नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. राज्य सरकारच्या माध्यमातून राज्यातील कर्जदार शेतकऱ्यांसाठी एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि तो निर्णय म्हणजे जे शेतकरी नियमित कर्जदार शेतकरी, जे शेतकरी नियमित कर्ज भरतात त्या शेतकऱ्यांचं व्याज राज्य सरकारच्या माध्यमातून व केंद्र सरकारच्या माध्यमातून वापस केलं जाणार आहे, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, कोणत्या शेतकऱ्यांचं व्याज राज्य व केंद्र सरकारच्या माध्यमातून परत केलं जाणार आहे, कोणत्या शेतकऱ्यांना व्याजाची सवलत मिळणार आहे, याचबरोबर कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही व्याजाचं रक्कम जमा होणार आहे, याच्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सोबनकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, जवळपास राज्य सरकारच्या माध्यमातून काल 9 फेब्रुवारी 2024 रोजी एक महत्त्वाचा असा GR राज्य सरकारच्या माध्यमातून निर्गमित करून या GRच्या माध्यमातून राज्यातील जे शेतकरी नियमित कर्जदार शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना 108 कोटी रुपयांचा निधी वितरित करण्याकरिता राज्य सरकारच्या माध्यमातून मान्यता देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे काही शेतकरी यावर्षी खरीप हंगाम 2023 मध्ये खरीप हंगाम 2023-24 मध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपल्या शेतीवर कर्ज घेतलेलं आहे आणि ते शेतकरी नियमित कर्जदार शेतकरी असतील तर त्या शेतकऱ्यांचं जे काही बँकेच्या माध्यमातून त्या शेतकऱ्यांना बँकेच्या माध्यमातून जे काही वार्षिक 7% व्याज लावलं जात आहे ते 7% व्याज शेतकऱ्यांचं वापस केलं जाणार आहे, परत केलं जाणार आहे. ते ते बँकेला किंवा शेतकऱ्यांना जर बँकेला भरलेलं असेल तर ते शेतकऱ्याच्या कर्ज खात्यामध्ये ही रक्कम सरकारच्या माध्यमातून परत केली जाणार आहे. डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजनेच्या माध्यमातून 108 कोटी रुपयांचा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात येऊन लवकरात लवकर ही रक्कम शेतकऱ्यांच्या कर्ज खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. वार्षिक 7% जे काही बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांकडून कर्ज वसुली होते, व्याज घेतलं जातं आणि तीच व्याजाची रक्कम आता राज्य व केंद्र सरकारच्या माध्यमातून 7% शेतकऱ्यांना परत दिली जाणार आहे. म्हणजे ही व्याज सवलत योजना आहे. 108 कोटी रुपयांचा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आलेला असून ही व्याजाची रक्कम लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्या अगोदर डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजनेच्या माध्यमातून 360 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली होती आणि ही तरतूद करून ही 360 कोटी रुपयांचं वाटप सुद्धा राज्य व केंद्र सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेलं होतं. आणि आता कालच म्हणजेच 9 फेब्रुवारी 2024 रोजी राज्य सरकारच्या माध्यमातून 108 कोटी रुपयांचा निधी ह्या शेतकऱ्यांचं व्याजमाफीसाठी मंजुरी देण्यात आलेली असून हा निधी लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या कर्ज खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे काही शेतकरी कर्जदार शेतकरी आहेत परंतु त्यांचं कर्ज रिन्यू झालेलं नाही त्या शेतकऱ्यांना ही रक्कम नाही. फक्त जे शेतकरी अल्प मुदती, ज्या शेतकऱ्यांचं अल्प मुदतीमधलं कर्ज आहे, जे शेतकरी वेळेवर आपलं कर्ज घेतात, वेळेवर कर्ज भरतात, अशा शेतकऱ्यांना फक्त ही व्याज सवलत योजना असणार आहे. आणि जे शेतकरी थकीत कर्जदार शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना ही व्याजाची सवलत नाही, हे व्याज त्यांच्या कर्ज खात्यामध्ये जमा होणार नाही. व्याज सवलत योजना म्हणजे ज्या शेतकऱ्यांचं अल्प मुदतीमधलं कर्ज आहे त्या शेतकऱ्यांचं कर्ज, त्या शेतकऱ्यांचं जे काही नियमित कर्जदार शेतकरी आहे त्या शेतकऱ्यांना ही व्याजाची सवलत असणार आहे. आणि जे शेतकरी म्हणतात की आमचं कर्ज आहे, आम्ही नियमित कर्जदार आहेत, आम्ही नियमित कर्ज भरतो, आम्ही नियमित कर्ज काढतो, परंतु आम्हाला ही व्याजाची रक्कम मिळत नाही, व्याज सवलत सरकारच्या माध्यमातून आमच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होत नाही, अशा शेतकऱ्यांनी आपल्या बँकेशी संपर्क साधावा, तिथलच्या बँकेच्या लोकांशी बोलावं आणि तिथं बोलून आपलं व्यवस्थित रित्या काम करून घ्यावं. कारण की काही प्रॉब्लेम्स असतात, आधार लिंकिंगचे प्रॉब्लेम असतात, त्यामुळे सुद्धा तुमचं जे काही व्याजाची रक्कम आहे ती तुमच्या कर्ज खात्यामध्ये येत नसते, त्यामुळे अशा प्रॉब्लेममुळे सुद्धा हा होऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, जवळपास 108 कोटी रुपयांचा निधी डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या कर्ज खात्यामध्ये नियमित कर्जदार शेतकऱ्यांना ही वितरित करण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण एक महत्त्वाचा असा अपडेट आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास ते थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.